मला माहिती आहे का मंडळी, बटाटा आणि मेथी हे दोन्हीचं कॉम्बिनेशन नाश्त्यासाठी का परफेक्ट आहे ते? कारण मेथीचा हलकासा कडवटपणा आणि बटाट्याची सौम्य चव ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन भन्नाट असं एकत्र येतं. चवीला तर अप्रतिम आहेच, परंतु दिवसभराची एनर्जी देऊन जातो हा एक पराठा. चला, रेसिपी अगदी सोपी सुटसुटीत आहे, परंतु अतिशय फ्लेवरफुल आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मेथीची जुडी घेतली आहे, यातली आपण थोडीच मेथी वापरणार आहोत आणि त्याचबरोबर तीन बटाटे छानपैकी उकडायला घालते. बटाटे शिजायला घालताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे बटाट्यांना चव राहते. चला आता इथं दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. बटाटे खूप जास्त गाळ शिजवायचे नाहीत, बटाटा खूप जास्त आपल्याला मॉइश्चर नकोय, त्यामुळे मी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये बटाटे शिजवून घेणार आहे. चला आता घेऊयात मेथी निवडायला. मेथी घेत असताना हलकेशी देठासहित घ्यायची, म्हणजे देठाचा सुद्धा छान फ्लेवर आपल्याला भेटतो. नेहमी आपण आलू मेथी पराठा जो बघतो त्यामध्ये बटाट्यामध्येच मेथी शिजवून घातली जाते आणि त्यामध्ये पीठ घालून पराठा तो केला जातो. तो पराठा अतिशय गिळगिळीत होतो, ओलसर होतो. परंतु आज आपण जी पद्धत वापरणार आहोत त्यामुळे पराठा अतिशय खुसखुशीत असा होतो. कितीही पराठे खाल्ले तरी मन भरत नाही, इतका हा टेस्टी पराठा होतो. चला इथे मी भाजी निवडून घेतली आहे. आता ही भाजी अगदी बारीक चिरून घेणार आहे. भाजी घेताना देठासहित जरी घेतली असली तरी निबर देठ घ्यायचे नाहीत, अगदी कोवळे कोवळे देठ घ्यायचे, कारण हे ही भाजी आपण पीठ मळताना वापरणार आहोत, त्यामुळे भाजीचे देठ सुद्धा कोवळी बघून घ्या. आता चिरताना अगदी बारीक चॉप करायची, जेवढी शक्य होईल तेवढी बारीक छानपैकी चॉप करून घ्या. अगोदरच मेथीची पेंडी आणल्या आणल्या ती धुवून घ्या, म्हणजे नंतर कट केल्यानंतर धुवावी लागत नाही. आता यामध्ये मैदा घालून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता, परंतु मी आज मैद्याचे पराठे करणार आहे. दीड कप मैदा घातलाय आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचा मीडियम घट्ट असा डो आपण मळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर मेथी थोडीशी जास्त घातली तरीही चालेल. आता मळताना मात्र छानपैकी पीठ दाबून दाबून मळायचं, म्हणजे मेथीची भाजी जरी आपण चिरून घेतली असली तरी हाताने दाबल्यावरती ती छानपैकी श्रिंक होणार आहे आणि पिठामध्ये व्यवस्थितपणे मळली जाणार आहे. मीडियम घट्ट असा छान डो करायचा. पाणी खूप जास्त घालू नका, कारण पातळ डो झाला तर मात्र पराठा तुमचा भाजल्यानंतर लगेच मऊ पडतो. पराठा जास्त गिळगिळीत किंवा मऊ होण्याची काही छोटी छोटी कारणं आहेत, त्यातलं हे सुद्धा एक कारण आहे. पीठ मात्र पराठ्याचं थोडंसं दाटसर ठेवायचं, म्हणजे खूपही नाही, अगदी मीडियम दाट असं ठेवायचं, म्हणजे पराठा भाजल्यानंतर तो खुसखुशीत राहतो. तुम्हाला जर अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत पराठा आवडत असेल ना तर मात्र थोडंसं सैलसर पीठ भिजवलं तरी चालेल. चल आता इथं माझं पीठ भिजवून झाले. आता पराठ्यासाठी आपण खूप छान असा मसाला तयार करणार आहोत. फ्रेश असे आपण धने आणि जिरे कुटून घेणार आहोत, यामुळे खूप छान फ्रेश फ्लेवर आपल्या पराठ्याच्या सारणाला भेटतो. दोन चमचे धने आणि दीड ते दोन चमचे जिरे घेतलेत. आता हे अगदी हलकेसे ओबडधोबड आपण कुटून घ्यायचे आहेत.
याची खूप जास्त आपल्याला पावडर वगैरे काही करायची नाही, फक्त ओबडधोबड याला क्रश करायचं, कारण याचा जो रॉ फ्लेवर आहे तो आपल्या बटाट्याच्या सारणासाठी आपण वापरणार आहोत. बटाटेसुद्धा माझे उकडून झालेत, साल काढून घेतली, ते थंड करायला ठेवले. सारण करताना नेहमी बटाटे छान दाटसर उकडलेले असावेत, खूप मऊ बटाटा उकडून घ्यायचा नाही. थोडासा तो चुरायला हाताने त्रास झाला तरी चालेल, म्हणजे अगदी थोडासा हलकासा जोर लावावा लागला तरीही चालेल, कारण बटाटा नंतरही आपण ज्यावेळेला पराठा भाजतो त्यावेळेलाही छान आतमध्ये तो शिजला जातो, त्यामुळे खूप मऊ शिजवू नका. थोडासा दाटसर शिजला गेला ना तर सरळ खिसणीने तुम्ही खिसून घेऊ शकता, परंतु जर ओलसर शिजला गेला, खूप गाळ शिजला तर मात्र सारण खूप जास्त गिळगिळीत होतं, खूप जास्त ओलसर होतं, त्यात खूप मॉइश्चर राहतं. चल आता ह्या छोट्या छोट्या दोन तीन टिप्स होत्या महत्त्वाच्या, त्या मी तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. आता यामध्ये हे कुटलेलं धनं आणि जिरं घालून घ्यायचं, त्याचबरोबर लाल तिखट, मीठ आणि धना पावडर घालून हे मिश्रण बाजूला ठेवले. आता या पराठ्याबरोबर खायला अतिशय सुपर टेस्टी असा आपण दह्याचा तडका करून घेणार आहोत. दह्याची चटणी म्हणली तरीही चालेल, खूप टेस्टी होणार आहे. यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि याचमध्ये एक चमचा जिरं घातले. या चारही गोष्टी ओबडधोबड अशा कुटून घ्यायच्या आणि ह्याचा आपण सुंदर असा तडका आपल्या दह्याला देणार आहोत. तुम्ही जर कधी याआधी ही दह्याची चटणी किंवा हा दह्याचा तडका खाल्ला नसेल ना तर एकदा ह्या पराठ्याबरोबर खाऊन बघा, इतका सुपर टेस्टी होतो की काही विचारायलाच नको. आता फोडणी पात्रामध्ये छान तेल गरम केले, दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं, त्यामध्ये हे ठेचलेलं सारण घालायचं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं, आणि छानपैकी चुरचुरीत अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि आपल्या दह्यावरती घालून घ्यायची. दही थोडंसं घट्टसर ठेवायचं, दही खूप जास्त पातळ ठेवू नका, दट्ट घट्टसर ठेवलं की त्याची चवही छान येणार आहे. फोडणी घातल्यानंतर छान मिक्स करायचं, चिमूटभर मीठही घालायचं, मीठ घालून सुद्धा छानपैकी एकजीव करून घ्यायचं. अतिशय सुंदर असा हा आपला तडका तयार झालाय दह्याचा. आता ह्याला बाजूला ठेवूयात आणि घेऊयात आपले पराठे करायला. तुम्ही बघू शकताय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकं सुंदर हे मिश्रण झालंय. कोरडं सुद्धा खाल्लं ना तरी खूप छान लागतं. बरं, पराठ्याबरोबरच नाही, तुम्ही एखाद्या टिक्की बरोबर, सँडविच बरोबर सुद्धा हा दह्याचा तडका खाऊ शकता. आता पराठे करायला घेऊयात. पीठ छानपैकी भिजलं गेले, सारणही तयार झाले. तेलाचा हात घेऊन पीठ छानपैकी मळून घेऊयात आणि या पिठाचे मीडियम असे दोन ते तीन गोळे करून घेऊयात. जेवढा तुम्हाला पराठा मोठा लहान हवाय त्यानुसार तुम्ही गोळ्याचा आकार काढू शकता. चला आता ह्याचे उंडे काढून घेते. उंडे काढताना हलकासा पिठाचा हात घ्या, म्हणजे कणिक जास्त तुमच्या हाताला चिकटणार नाही. हा स्टफ आलू मेथी पराठा म्हणजे चव, पौष्टिकता आणि एनर्जी सगळं एकाच प्लेटमध्ये भेटते. त्यामुळे हा पराठा नाश्त्याला तुम्ही आरामात करू शकता. इतका पोटभरीचा आहे, एक खाल्ला तरी दिवसभराची एनर्जी आपल्याला या पराठ्यातून भेटते. त्याच्या साहाय्याने, बोटांच्या साहाय्याने हलकासा पसरवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपलं हे सारण घालून घ्यायचं. सारणाचा छानपैकी छोटासा बॉल तयार करायचा. तुम्हाला जेवढं सारण पराठ्यामध्ये आवडणार आहे तेवढ्या प्रमाणात क-, घालायचं. शक्यतो जेवढं पीठ आहे तेवढंच सारण घाला, म्हणजे पराठा फुटत नाही. सारण घातल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने छानपैकी सारण आत दाबायचं आणि बोटाच्या साहाय्याने कणिक वरती काढायची.
आणि या उंड्याची वरची बाजू व्यवस्थित बंद करून घ्यायची. जर व्यवस्थित बंद झाली नाही तर पराठा लाटताना फुटणार आहे. फुटला तरी काही हरकत नाही, सारण व्यवस्थितपणे आतमध्ये ते पसरलं जातं, परंतु व्यवस्थित लाटता यावं म्हणून तुम्ही व्यवस्थित बंद करून घ्या. चला, उंडा छानपैकी एक तयार झालाय, दुसरा सुद्धा याच पद्धतीने तयार करते. बऱ्याच वेळेला मुलं आपली भाजी खात नाहीत, अशा वेळेस तुम्ही हा पराठा बनवून त्यांना आरामात भाज्या खायला घालू शकता. इथे तुम्ही बटाट्याच्या सारणाऐवजी तुम्हाला हवं ते सारण तुम्ही करू शकता. स्वीट कॉर्नचं सारण करू शकता, पनीरचं सारण करू शकता किंवा अगदी मिक्स व्हेज भाज्यांचं सुद्धा सारण तुम्ही यामध्ये स्टफ करू शकता, ते सुद्धा याबरोबर छान जातं. चला, इथे दुसरा सुद्धा उंडा माझा छानपैकी भरून झालाय. एका वेळेस मी दोन उंडे भरून घेतलेत. आता घेऊयात पराठा लाटायला. तवा गरम करायला ठेवलाय. पराठा अगदी हलक्या हाताने लाटायचा, खूप जास्त जोर द्यायचा नाही. खूप जास्त जोर दिला तरीही पराठा फुटतो. सुरुवातीला उभा आडवा लाटून घ्यायचा आणि नंतर अगदी हलक्या हलक्या हाताने लाटत राहायचा. शक्यतो पराठा कडेने लाटा, म्हणजे मग मध्ये आपोआप तो लाटला जातो, खूप जास्त काही जोर लाव द्यायची गरज पडत नाही. अगदी सहजपणे हा पराठा लाटला जातो. आपण जशी नेहमीची चपाती लाटतो त्याचप्रमाणे तुम्ही हे लाटू शकता. अजिबात हे पराठा फुटला नाहीये, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा पराठा लाटला गेलाय. आता घेऊयात भाजायला. तवा छानपैकी गरम झालाय. तव्यावरती एक दोन चमचे तेलही घालून घेतले. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते घालून तुम्ही हा पराठा भाजू शकता. आता यावरती पराठा घालायचा, वरच्या बाजूने परत एकदा तेल सोडायचं. तेल थोडंसं जास्तच वापरलं तरीही चालेल. तुम्ही जर डाएट करत असाल तर तेल कमी वापरा, परंतु डाएट करत नसाल तर मात्र भरपूर तेल तूप लावून खमंग असा दोन्ही बाजूने हा पराठा भाजून घ्यायचा. जेवढं छान तेल तूप लावून भाजचाल तेवढा तो पराठा जास्त खुसखुशीत आणि खमंग व्हायला मदत होते. आता दोन्ही बाजूने भाजताना छान दाबून दाबून भाजायचा, कडा आवर्जून व्यवस्थित भाजून घ्यायचा. कारण आता मी तर मैद्याचा बनवते, तुम्ही जर गव्हाच्या पिठाचा बनवला तरी सुद्धा व्यवस्थित भाजून घ्या. मैदा आहे तो पचायला थोडासा वेळ लागतो, शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी अगदी लो फ्लेमवरती भाजून घेते. तुम्ही पराठा जेवढा लो फ्लेमवर भाजाल तेवढा तो जास्त वेळ खुसखुशीत राहतो. शक्यतो पराठे गरम गरमच सर्व करा. खुसखुशीत पराठे गरम गरम या दह्याच्या चटणीबरोबर खायला अफलातून असे लागतात. जर तुम्ही पराठा खूप मोठ्या फ्लेमवर भाजला किंवा फुल फ्लेमवरती भाजला तर पराठा तर भाजला जातो, परंतु त्याचं स्ट्रक्चर सॉफ्ट होतं. तुम्हाला पहिले अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पराठा जसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही हा पराठा करू शकता. जर तुम्हाला खुसखुशीत आवडत असेल, थोडंसं क्रिस्पी आवडत असेल तर लो फ्लेमवर भाजा आणि अगदी मऊ सॉफ्ट आवडत असेल तर मात्र हाय फ्लेमवरती तुम्ही भाजू शकता. हे छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यामुळे प्रत्येक रेसिपीचं स्ट्रक्चर आणि चव बदलते. तुम्हाला ज्या चवीचा आवडतोय त्याप्रमाणे तुम्ही हा करू शकता. चला, दुसरा सुद्धा पराठा असाच अगदी लो फ्लेमवरती मी खमंग होईपर्यंत भाजून घेतलाय. तुम्ही पराठा कसा भाजलाय हेही बघू शकताय, अगदी सुपर असा भाजला गेलाय, अगदी कडेपर्यंत सुंदर असे त्याला डाग पडलेत. आता दह्याच्या चटणीबरोबर मी छानपैकी याला सर्व करून घेतलाय.
एक पराठा मी तुम्हाला असा घडी करूनही दाखवते. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीतपणा जाणवतोय पराठ्याला आणि इतका सुंदर दोन्हीमध्ये लेअर झालाय ना. बटाटा आपला अगदी परफेक्ट शिजला असल्यामुळे ना आतूनही पराठा आपला ओलसर झाला नाहीये, छानपैकी पदर सुटलाय. नाहीतर इथे पदर असा व्यवस्थित सुटला नसता, बटाट्याला सगळं दोन्हीकडचं आवरण चिटकून बसलं असतं. अगदी परफेक्ट असा हा आपला आलू मेथी पराठा इथे तयार झालाय आणि ही सुपर टेस्टी अशी दह्याची चटणी सुद्धा तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या नाश्त्याला ही रेसिपी एकदा नक्की करा. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा चमचमीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला माहिती आहे का मंडळी, बटाटा आणि मेथी हे दोन्हीचं कॉम्बिनेशन नाश्त्यासाठी का परफेक्ट आहे ते? कारण मेथीचा हलकासा कडवटपणा आणि बटाट्याची सौम्य चव ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन भन्नाट असं एकत्र येतं. चवीला तर अप्रतिम आहेच, परंतु दिवसभराची एनर्जी देऊन जातो हा एक पराठा. चला, रेसिपी अगदी सोपी सुटसुटीत आहे, परंतु अतिशय फ्लेवरफुल आहे. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मेथीची जुडी घेतली, यातली आपण थोडीच मेथी वापरणार आहोत आणि त्याचबरोबर तीन बटाटे छानपैकी उकडायला घालते. बटाटे शिजायला घालताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे बटाट्यांना चव राहते. चला आता इथं दोन ते तीन शिट्ट्या काढून घेते. बटाटे खूप जास्त गाळ शिजवायचे नाहीत, बटाटा खूप जास्त आपल्याला मॉइश्चर नकोय, त्यामुळे मी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये बटाटे शिजवून घेणार आहे. चला आता घेऊयात मेथी निवडायला. मेथी घेत असताना हलकीशी देठासहित घ्यायची, म्हणजे देठाचा सुद्धा छान फ्लेवर आपल्याला भेटतो. नेहमी आपण आलू मेथी पराठा जो बघतो त्यामध्ये बटाट्यामध्येच मेथी शिजवून घातली जाते आणि त्यामध्ये पीठ घालून पराठा तो केला जातो. तो पराठा अतिशय गिळगिळीत होतो, ओलसर होतो. परंतु आज आपण जी पद्धत वापरणार आहोत त्यामुळे पराठा अतिशय खुसखुशीत असा होतो. कितीही पराठे खाल्ले तरी मन भरत नाही, इतका हा टेस्टी पराठा होतो. चला इथे मी भाजी निवडून घेतली आहे. आता ही भाजी अगदी बारीक चिरून घेणार आहे. भाजी घेताना देठासहित जरी घेतली असली तरी निबार देठ घ्यायचे नाहीत, अगदी कोवळे कोवळे देठ घ्यायचे, कारण हे ही भाजी आपण पीठ मळताना वापरणार आहोत, त्यामुळे भाजीचे देठ सुद्धा कोवळी बघून घ्या. आता चिरताना अगदी बारीक चॉप करायची, जेवढी शक्य होईल तेवढी बारीक छानपैकी चॉप करून घ्या. अगोदरच मेथीची पेंडी आणल्या आणल्या ती धुवून घ्या, म्हणजे नंतर कट केल्यानंतर धुवावी लागत नाही. आता यामध्ये मैदा घालून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता, परंतु मी आज मैद्याचे पराठे करणार आहे. दीड कप मैदा घातलाय आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचा मीडियम घट्ट असा डो आपण मळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर मेथी थोडीशी जास्त घातली तरीही चालेल. आता मळताना मात्र छानपैकी पीठ दाबून दाबून मळायचं, म्हणजे मेथीची भाजी जरी आपण चिरून घेतली असली तरी हाताने दाबल्यावरती ती छानपैकी श्रिंक होणार आहे आणि पिठामध्ये व्यवस्थितपणे मळली जाणार आहे. मीडियम घट्ट असा छान डो करायचा. पाणी खूप जास्त घालू नका, कारण पातळ डो झाला तर मात्र पराठा तुमचा भाजल्यानंतर लगेच मऊ पडतो. पराठा जास्त गिळगिळीत किंवा मऊ होण्याची काही छोटी छोटी कारणं आहेत, त्यातलं हे सुद्धा एक कारण आहे. पीठ मात्र पराठ्याचं थोडंसं दाटसर ठेवायचं, म्हणजे खूपही नाही, अगदी मीडियम दाट असं ठेवायचं, म्हणजे पराठा भाजल्यानंतर तो खुसखुशीत राहतो. तुम्हाला जर अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत पराठा आवडत असेल ना तर मात्र थोडंसं सैलसर पीठ भिजवलं तरी चालेल. चल आता इथं माझं पीठ भिजवून झाले. आता पराठ्यासाठी आपण खूप छान असा मसाला तयार करणार आहोत. फ्रेश असे आपण धने आणि जिरे कुटून घेणार आहोत, यामुळे खूप छान फ्रेश फ्लेवर आपल्या पराठ्याच्या सारणाला भेटतो. दोन चमचे धने आणि दीड ते दोन चमचे जिरे घेतलेत. आता हे अगदी हलकेसे ओबडधोबड आपण कुटून घ्यायचे आहेत. याची खूप जास्त आपल्याला पावडर वगैरे काही करायची नाही, फक्त ओबडधोबड याला क्रश करायचं, कारण याचा जो रॉ फ्लेवर आहे तो आपल्या बटाट्याच्या सारणासाठी आपण वापरणार आहोत. बटाटेसुद्धा माझे उकडून झालेत, साल काढून घेतली, ते थंड करायला ठेवले. सारण करताना नेहमी बटाटे छान दाटसर उकडलेले असावेत, खूप मऊ बटाटा उकडून घ्यायचा नाही. थोडासा तो चुरायला हाताने त्रास झाला तरी चालेल, म्हणजे अगदी थोडासा हलकासा जोर लावावा लागला तरीही चालेल, कारण बटाटा नंतरही आपण ज्यावेळेला पराठा भाजतो त्यावेळेलाही छान आतमध्ये तो शिजला जातो, त्यामुळे खूप मऊ शिजवू नका. थोडासा दाटसर शिजला गेला ना तर सरळ खिसणीने तुम्ही खिसून घेऊ शकता, परंतु जर ओलसर शिजला गेला, खूप गाळ शिजला तर मात्र सारण खूप जास्त गिळगिळीत होतं, खूप जास्त ओलसर होतं, त्यात खूप मॉइश्चर राहतं. चल आता ह्या छोट्या छोट्या दोन तीन टिप्स होत्या महत्त्वाच्या, त्या मी तुम्हाला सांगितल्या, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. आता यामध्ये हे कुटलेलं धनं आणि जिरं घालून घ्यायचं, त्याचबरोबर लाल तिखट, मीठ आणि धना पावडर घालून हे मिश्रण बाजूला ठेवले. आता या पराठ्याबरोबर खायला अतिशय सुपर टेस्टी असा आपण दह्याचा तडका करून घेणार आहोत. दह्याची चटणी म्हणली तरीही चालेल, खूप टेस्टी होणार आहे. यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण आणि याचमध्ये एक चमचा जिरं घातले. या चारही गोष्टी ओबडधोबड अशा कुटून घ्यायच्या आणि ह्याचा आपण सुंदर असा तडका आपल्या दह्याला देणार आहोत. तुम्ही जर कधी याआधी ही दह्याची चटणी किंवा हा दह्याचा तडका खाल्ला नसेल ना तर एकदा या पराठ्याबरोबर खाऊन बघा, इतका सुपर टेस्टी होतो की काही विचारायलाच नको. आता फोडणी पात्रामध्ये छान तेल गरम केले, दोन ते तीन चमचे तेल गरम करायचं, त्यामध्ये हे ठेचलेलं सारण घालायचं, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं, आणि छानपैकी चुरचुरीत अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि आपल्या दह्यावरती घालून घ्यायची. दही थोडंसं घट्टसर ठेवायचं, दही खूप जास्त पातळ ठेवू नका, दट्ट घट्टसर ठेवलं की त्याची चवही छान येणार आहे. फोडणी घातल्यानंतर छान मिक्स करायचं, चिमूटभर मीठही घालायचं, मीठ घालून सुद्धा छानपैकी एकजीव करून घ्यायचं. अतिशय सुंदर असा हा आपला तडका तयार झालाय दह्याचा. आता ह्याला बाजूला ठेवूयात आणि घेऊयात आपले पराठे करायला. तुम्ही बघू शकताय, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकं सुंदर हे मिश्रण झालंय. कोरडं सुद्धा खाल्लं ना तरी खूप छान लागतं. बरं पराठ्याबरोबरच नाही, तुम्ही एखाद्या टिक्की बरोबर, सँडविच बरोबर सुद्धा हा दह्याचा तडका खाऊ शकता. आता पराठे करायला घेऊयात. पीठ छानपैकी भिजलं गेले, सारणही तयार झाले. तेलाचा हात घेऊन पीठ छानपैकी मळून घेऊयात आणि या पिठाचे मीडियम असे दोन ते तीन गोळे करून घेऊयात. जेवढा तुम्हाला पराठा मोठा लहान हवाय त्यानुसार तुम्ही गोळ्याचा आकार काढू शकता.
चला आता ह्याचे उंडे काढून घेते. उंडे काढताना हलकासा पिठाचा हात घ्या, म्हणजे कणिक जास्त तुमच्या हाताला चिकटणार नाही. हा स्टफ आलू मेथी पराठा म्हणजे चव, पौष्टिकता आणि एनर्जी सगळं एकाच प्लेटमध्ये भेटते. त्यामुळे हा पराठा नाश्त्याला तुम्ही आरामात करू शकता. इतका पोटभरीचा आहे, एक खाल्ला तरी दिवसभराची एनर्जी आपल्याला या पराठ्यातून भेटते. त्याच्या साहाय्याने, बोटांच्या साहाय्याने हलकासा पसरवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपलं हे सारण घालून घ्यायचं. सारणाचा छानपैकी छोटासा बॉल तयार करायचा. तुम्हाला जेवढं सारण पराठ्यामध्ये आवडणार आहे तेवढ्या प्रमाणात क-, घालायचं. शक्यतो जेवढं पीठ आहे तेवढंच सारण घाला, म्हणजे पराठा फुटत नाही. सारण घातल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने छानपैकी सारण आत दाबायचं आणि बोटाच्या साहाय्याने कणिक वरती काढायची आणि या उंड्याची वरची बाजू व्यवस्थित बंद करून घ्यायची. जर व्यवस्थित बंद झाली नाही तर पराठा लाटताना फुटणार आहे. फुटला तरी काही हरकत नाही, सारण व्यवस्थितपणे आतमध्ये ते पसरलं जातं, परंतु व्यवस्थित लाटता यावं म्हणून तुम्ही व्यवस्थित बंद करून घ्या. चला उंडा छानपैकी एक तयार झालाय, दुसरा सुद्धा याच पद्धतीने तयार करते. बऱ्याच वेळेला मुलं आपली भाजी खात नाहीत, अशा वेळेस तुम्ही हा पराठा बनवून त्यांना आरामात भाज्या खायला घालू शकता. इथे तुम्ही बटाट्याच्या सारणाऐवजी तुम्हाला हवं ते सारण तुम्ही करू शकता. स्वीट कॉर्नचं सारण करू शकता, पनीरचं सारण करू शकता किंवा अगदी मिक्स व्हेज भाज्यांचं सुद्धा सारण तुम्ही यामध्ये स्टफ करू शकता, ते सुद्धा याबरोबर छान जातं. चला इथे दुसरा सुद्धा उंडा माझा छानपैकी भरून झालाय. एका वेळेस मी दोन उंडे भरून घेतलेत. आता घेऊयात पराठा लाटायला. तवा गरम करायला ठेवलाय. पराठा अगदी हलक्या हाताने लाटायचा, खूप जास्त जोर द्यायचा नाही. खूप जास्त जोर दिला तरीही पराठा फुटतो. सुरुवातीला उभा आडवा लाटून घ्यायचा आणि नंतर अगदी हलक्या हलक्या हाताने लाटत राहायचा. शक्यतो पराठा कडेने लाटा, म्हणजे मग मध्ये आपोआप तो लाटला जातो, खूप जास्त काही जोर लाव द्यायची गरज पडत नाही. अगदी सहजपणे हा पराठा लाटला जातो. आपण जशी नेहमीची चपाती लाटतो त्याचप्रमाणे तुम्ही हे लाटू शकता. अजिबात हे पराठा फुटला नाहीये, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा पराठा लाटला गेलाय. आता घेऊयात भाजायला. तवा छानपैकी गरम झालाय. तव्यावरती एक दोन चमचे तेलही घालून घेतले. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते घालून तुम्ही हा पराठा भाजू शकता. आता यावरती पराठा घालायचा, वरच्या बाजूने परत एकदा तेल सोडायचं. तेल थोडंसं जास्तच वापरलं तरीही चालेल. तुम्ही जर डाएट करत असाल तर तेल कमी वापरा, परंतु डाएट करत नसाल तर मात्र भरपूर तेल तूप लावून खमंग असा दोन्ही बाजूने हा पराठा भाजून घ्यायचा. जेवढं छान तेल तूप लावून भाजचाल तेवढा तो पराठा जास्त खुसखुशीत आणि खमंग व्हायला मदत होते. आता दोन्ही बाजूने भाजताना छान दाबून दाबून भाजायचा, कडा आवर्जून व्यवस्थित भाजून घ्यायचा. कारण आता मी तर मैद्याचा बनवते, तुम्ही जर गव्हाच्या पिठाचा बनवला तरी सुद्धा व्यवस्थित भाजून घ्या. मैदा आहे तो पचायला थोडासा वेळ लागतो, शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी अगदी लो फ्लेमवरती भाजून घेते. तुम्ही पराठा जेवढा लो फ्लेमवर भाजाल तेवढा तो जास्त वेळ खुसखुशीत राहतो. शक्यतो पराठे गरम गरमच सर्व करा. खुसखुशीत पराठे गरम गरम या दह्याच्या चटणीबरोबर खायला अफलातून असे लागतात.
जर तुम्ही पराठा खूप मोठ्या फ्लेमवर भाजला किंवा फुल फ्लेमवरती भाजला तर पराठा तर भाजला जातो, परंतु त्याचं स्ट्रक्चर सॉफ्ट होतं. तुम्हाला पहिले अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पराठा जसा आवडतो त्याप्रमाणे तुम्ही हा पराठा करू शकता. जर तुम्हाला खुसखुशीत आवडत असेल, थोडंसं क्रिस्पी आवडत असेल तर लो फ्लेमवर भाजा आणि अगदी मऊ सॉफ्ट आवडत असेल तर मात्र हाय फ्लेमवरती तुम्ही भाजू शकता. या छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यामुळे प्रत्येक रेसिपीचं स्ट्रक्चर आणि चव बदलते. तुम्हाला ज्या चवीचा आवडतोय त्याप्रमाणे तुम्ही हा करू शकता. चला दुसरा सुद्धा पराठा असाच अगदी लो फ्लेमवरती मी खमंग होईपर्यंत भाजून घेतलाय. तुम्ही पराठा कसा भाजलाय हेही बघू शकताय, अगदी सुपर असा भाजला गेलाय, अगदी कडेपर्यंत सुंदर असे त्याला डाग पडलेत. आता दह्याच्या चटणीबरोबर मी छानपैकी याला सर्व करून घेतलाय. एक पराठा मी तुम्हाला असा घडी करूनही दाखवते. तुम्ही बघू शकताय किती खुसखुशीतपणा जाणवतोय पराठ्याला आणि इतका सुंदर दोन्हीमध्ये लेअर झालाय ना. बटाटा आपला अगदी परफेक्ट शिजला असल्यामुळे ना आतूनही पराठा आपला ओलसर झाला नाहीये, छानपैकी पदर सुटलाय. नाहीतर इथे पदर असा व्यवस्थित सुटला नसता, बटाट्याला सगळं दोन्हीकडचं आवरण चिटकून बसलं असतं. अगदी परफेक्ट असा हा आपला आलू मेथी पराठा इथे तयार झालाय आणि ही सुपर टेस्टी अशी दह्याची चटणी सुद्धा तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या नाश्त्याला ही रेसिपी एकदा नक्की करा. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशा चमचमीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.